आणि कोणी कोणी प्रामुख्याने त्या हिंदू कोड बिलला विरोध दर्शवला हेही आपण जाणतो. विशेषतः त्यावेळेची हिंदू महासभा ही सर्वात जास्त आक्रमक आणि ह्या बिलांच्या विरोधात होती. जी आजची RSS आणि BJPची सगळी राजवट आहे, त्यावेळेसची हिंदू महासभा ही त्या सगळ्या बिलांच्या विरोधातली होती, हे खरं इथे नमूद करण्यासारखं आहे. त्याचसोबत काँग्रेसमधले पण अनेक नेते या हिंदू कोड बिलाच्या विरोधात होते आणि त्यामुळे ते तिथे पास करता आलं नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल पास होत नाही म्हणून मंत्रिमंडळातून राजीनामा दिला होता. आता महिलांनी हे लक्षात घ्यायची एक मोठी बाब आहे की एका दुसऱ्या जातीतल्या किंवा स्वतःच्या जातीतल्या महिलांसाठीचा तो विषय नव्हता, समस्त हिंदू धर्मातल्या सगळ्या महिलांसाठीचा तो विषय होता. आणि महिलांच्या मुद्द्यांवरून इतक्या मोठ्या पदावरून एकाही मिनिटाचा विचार न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा राजीनामा दिला होता. ह्या गोष्टीचं महत्व ह्यासाठी आहे कारण आपण इतके शून्य विचार करणारे लोक सध्या झाले आहोत की आपण प्रत्येक चांगल्या माणसाला किंवा महापुरुषाला एखाद्या जातीसाठी, एखाद्या प्रवर्गासाठी वाटून घेतलेलं आहे. पण इतका व्यापक विचार करणाऱ्या समाजसेवकांबद्दल किंवा महापुरुषांबद्दल आपण थोडं अजून डोळसपणे जरूर विचार केला पाहिजे, हे महिलांनी पण समजून घेतलं पाहिजे अशी माझी अगदी प्रामाणिक भावना इथून आहे. एक चौथा जो टप्पा जो मला महत्वाचा वाटतो, ह्या अनुषंगाने मी इथे मांडू इच्छिते, म्हणजे बाबासाहेबांचे अनेक लिखाणं आहेत, आपण सगळे ते वाचत असतो, त्याच्यातून प्रेरणा घेत असतो. पण मला जो सर्वात रेव्होल्युशनरी किंवा एक मोठा विचार त्यांनी जो अगदी बेधडकपणे मांडला तो म्हणजे ॲनिहिलेशन ऑफ कास्ट, ज्याला आपण मराठीमध्ये जातीचे उच्चटन असं म्हणतो. त्या प्रबंधामध्ये, त्या निबंधामध्ये बाबासाहेबांनी जे काही लिहिलं आहे त्याच्याबद्दलचे अनेक त्याच्यानंतरही अनेक विश्लेषण आली, पण जातीयतेचं उच्चटन ह्यामध्ये बाबासाहेबांचा जो मूळ विचार हा होता की एखादी जात उची, एखादी नीची, त्याच्यामध्ये जी एक प्युरिटी किंवा आम्ही फार मोठे हा जो भावना आहे ती भावना आणि त्या गोष्टीचं ज्याला आपण म्हणतो की व्यवस्थापन पुढे कसं होईल हा विचार थांबवण्यासाठीचा तो प्रयत्न होता. आपण जर त्या निबंधामध्ये वाचलं तर महिलांबद्दलही बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये मांडणी केलेली आहे आणि कुठेतरी जातीय व्यवस्था पुढे रेटण्यासाठी महिलांचाही वापर होतो हे त्यांनी त्याच्यामध्ये त्यांच्या लिखाणामध्ये नमूद केलेलं आहे.
या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट लक्षात येते की स्त्री पुरुष समानता फक्त बोलून किंवा फक्त लिहून चालणार नाही, तर आपल्या सगळ्या जीवनशैलीमध्ये ते कुठेतरी आपल्या बोलण्यातून, चालण्यातून, वागण्यातून आलं पाहिजे. आणि अनिहिलेशन ऑफ कास्ट किंवा या निबंधामध्ये, जातीचे उच्चाटन या निबंधामध्ये आंतरजातीय विवाह झाले पाहिजेत हे बाबासाहेब म्हणतात. आणि ही पुन्हा एकदा तेव्हाच्या काय आजच्याही काळामध्ये एक मोठी संकल्पना आहे की आजही बघतो आहोत आपण की आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह केल्यामुळे ऑनर किलिंग्स किंवा ज्याला आपण ज्या प्रकारे मुला मुलींना मारलं जात आहे, हे त्यावेळेस बाबासाहेब म्हटले की जर जातीचं आपल्याला निर्मूलन करायचं असेल तर हे असे आंतरजातीय, आंतरधर्मीय, आंतरजातीय विशेषतः विवाह झाले पाहिजेत. त्यामुळे कुठेतरी महिलांच्या अधिकाराबद्दल इथेही बाबासाहेबांनी नमूद केलेलं आहे आणि ते महत्वाचं आहे. सर्वात महत्वाचा जो भाग आपल्या स्वातंत्र्यानंतर भारतीय संविधानाच्या निर्मितीमुळे एक विशेष काम असं झालं की अनेक देशामध्ये, म्हणजे पाश्चिमात्य देशांचा आपण अनुकरण करतो, त्यांचा आपण उदो उदो करतो, पण त्या अनेक देशांमध्ये म्हणजे डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये पण महिलांना आपल्या न्याय हक्कांसाठी अनेक वर्षांसाठी लढे द्यावे लागलेले आहेत. साधा बँकिंगचा अधिकार असो किंवा मताचा अधिकार असो, ह्यासाठी वर्षानुवर्ष लढे हे महिलांनी त्या अनेक देशांमध्ये दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही अमेरिका घेऊ शकता, जर्मनी घेऊ शकता, फ्रान्स घेऊ शकता, अशा सगळे प्रगत देशांचं मी म्हणत आहे. पण भारतीय समाज व्यवस्थेला संविधानाच्या माध्यमातून एका झटक्यामध्ये स्त्री पुरुष सगळ्यांना हे अधिकार, बरोबर अधिकार, समान अधिकार हे बाबासाहेबांमुळे मिळाले. त्यामुळे ही खूप मोठी गोष्ट आहे जी आज कदाचित तुम्हाला आणि मला लक्षात येत नसेल, कारण आपल्या आधीच्या पिढ्यांनी जे सगळं सहन केलं ते तुम्हाला आणि मला कधीच सहन करावं लागलेलं नाही. आपल्याला या गोष्टी कुठेतरी रेडीमेड किंवा सगळ्यात तयार करून मिळालेल्या आहेत. पण हे जाणून घेणं गरजेचं आहे, कारण त्यावेळेचा जो एक संघर्ष होता तो फार वेगळा होता आणि संविधानाच्या निर्मितीमुळे जी झालं ते खूपच ऐतिहासिक आहे. त्याच्यातल्या दोन गोष्टी विशेषतः मी सांगू इच्छिते. एक तर भाग क्रमांक 3 जो आहे संविधानाचा, ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचे मूलभूत हक्क काय आहेत, अधिकार काय आहेत हे नमूद आहेत. कलम 15 असो ज्याच्यामध्ये लिंगभेद ह्याच्या विरोधात लिहिलं गेलेलं आहे. कलम 16 असो जिथे सार्वजनिक रोजगारामध्ये कुठेही उंचनीच होणार नाही, समान संधी मिळेल, ज्याच्यामध्ये स्त्री पुरुष समान संधी ह्याचंही नमूद केलेलं आहे.
कलम 14 ते 22 पर्यंत सगळ्या कलमांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपले कुठले कुठले अधिकार आहेत आणि ते सगळे स्त्री पुरुष सगळ्यांना सारखे आहेत हे नमूद केलेलं आहे. त्याच्यानंतरचा जो भाग आहे, चौथा भाग, तो म्हणजे आपल्या एकूणच भारतीय सगळ्याच कायद्यांमध्ये किंवा पॉलिसीज ज्याला आपण म्हणतो, जे सगळे नियम बनतील, कायदे बनतील, आपल्यासाठी योजना बनतील, याच्यासाठी काही मार्गदर्शक तत्व दिलेली आहेत. त्या मार्गदर्शक तत्वांमध्ये भाग 4 मध्ये पण स्त्री पुरुष ह्या सगळ्यांसाठी ते समान असले पाहिजेत. जे वंचित घटक आहेत त्यांच्यासाठी विशेष आपण काहीतरी तरतुदी केल्या पाहिजेत. वेलफेअर स्टेटचा सगळा जो एक इतिहास आहे किंवा एक जी मांडणी आहे ती त्या सगळ्या भागामध्ये प्रामुख्याने येते आणि ती पण महिलांच्या समानतेच्या प्रवासामध्ये खूप खूप जास्त आशादायी आहे. कारण त्यानंतरचे सगळे कायदे, मग ते स्त्रियांच्या संरक्षणाचे असो, स्त्रियांच्या शिक्षणासाठीचे विशेष कायदे असो, स्त्रियांच्या एकूणच त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या प्रतिबंधासाठीचे कायदे असो, या सगळ्यांचा मूलभूत गाभा हा भाग क्रमांक 3 आणि भाग क्रमांक 4 म्हणजे आपले मूलभूत अधिकार आणि भारतीय मार्ग म्हणजे भारतीय वेलफेअर स्टेटसाठी किंवा भारतीय सरकारसाठी दिलेले सगळे मार्गदर्शक तत्व ह्याच्यातून येत आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या सगळ्या जगण्यासाठी महत्वाचे आहेत. म्हणजे एक साधं उदाहरण घ्या, आज आपण बघतो की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 50% आरक्षण आहे. तर ह्या महिलांना 50% आरक्षण विशेषतः मिळावं, त्याच्यामध्येही प्रवर्गांना SC, ST, OBC असे जे प्रवर्ग आहेत त्यांना आरक्षण मिळावं, ह्या सगळ्या तरतुदी किंवा ह्या सगळ्याचा उगम जर कुठे असेल तर तो ह्या संविधानाच्या ह्या सगळ्या कलमांमध्ये आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. कुठल्याही राज्य सरकारचा असो किंवा केंद्र सरकारचा असो, जो कुठला नवा कायदा बनतो किंवा पॉलिसी बनते त्याच्या पहिल्या प्रिफेसच्या डॉक्युमेंटमध्ये पण ह्या सगळ्याचा उल्लेख असतो की हा आर्टिकल 15, 16, 17 ह्या सगळ्यांमध्ये दिलेले जे सगळे हक्क आहेत त्याला अनुसरून हा कायदा किंवा त्याला अनुसरून ही पॉलिसी बनलेली आहे. त्यामुळे आपल्याला जरही आपण देताना एकमेकांना संविधानाची प्रत देत असू, आपण एखाद्या पुस्तकाच्या ठिकाणी संविधानाची प्रत देत असू, पण खरंच त्या संविधानामध्ये जे लिहिलेलं आहे त्याच्यामुळे तुमच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये किती फरक पडतो किंवा त्याचं किती महत्व आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या सगळ्या पार्श्वभूमी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महिलांच्या एकूणच समतेच्या ह्या वाटचालीमध्ये असलेला त्यांचा खूप मोलाचा सहभाग आणि त्याच्यावरती सर्वात महत्वाचा जो मला एक विषय वाटतो म्हणजे ज्याला आपण आयसिंग ऑन the cake इंग्लिशमध्ये एक म्हण आहे ज्याला म्हणतो, ती म्हणजे जेव्हा भारतीय संविधान आपल्याला आपण सगळ्यांनी अंगीकृत केलं किंवा आपण स्वतःला अर्पण केलं, तेव्हा जो पहिला आपला संविधानाचा जो काही एक इंट्रोडक्शन किंवा प्रिअम्बल ज्याला आपण म्हणतो, सरनामा म्हणतो, त्याच्यामध्ये अगदी सोप्या शब्दात बाबासाहेबांनी असं लिहिलंय की आम्ही भारताचे लोक, भारताचे एक, सार्वभौम आणि पुढे सगळं ते असं आपलं जे काही प्रिअम्बल आहे ते जातं, प्रास्ताविका जी आहे ती जाते. आम्ही भारताचे लोक असं बाबासाहेब म्हणतात. आम्ही या शब्दामध्ये कुठेही स्त्री पुरुष वेगळे आहेत किंवा अमुक जातीचे आहेत किंवा अमुक धर्माचे आहेत, अमुक प्रांताचे आहेत, अमुक भाषेचे आहेत असं नाहीये. आम्ही भारतीय, जेव्हा आम्ही हे म्हणतो की आम्ही सगळे भारतीय, तेव्हा एका झटक्यात पुन्हा एकदा स्त्री पुरुष समानतेचा खूप स्ट्रॉंग आणि शाश्वत एक त्याच्यामध्ये भाग आहे जो बाबासाहेबांनी आपल्या भारतीय संविधानाच्या सर्वात पहिल्या ओळीमध्येच नमूद केलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची जी एक महत्वता आहे किंवा एक जो इतिहास आहे तो जाणून घेऊन पुढच्या आपल्याला सगळ्या वाटचालीमध्ये काम करावं लागणार आहे असं मला अगदी प्रामुख्याने वाटतं. आजच्या परिस्थितीबद्दल जर बोलायचं झालं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अनेकदा, म्हणजे मी स्वतःच इतके व्हिडिओज आता केलेले आहेत किंवा इतक्या आंदोलनांमध्ये आम्ही भाग घेत आहोत की मलाच आता आठवत नाही की किती आणि कुठे कुठे आणि कशा कशाबद्दल बोलायचं. विशेषतः महिलांवर होणारे एकूणच अत्याचार, त्याच्यातले भयानक लैंगिक अत्याचार आणि त्याचा जो एक वाढता आलेख आहे महाराष्ट्रामधला, देशातला, हा फारच निराशाजनक आहे. आज या सगळ्या गोष्टींकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा कुठेतरी केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं ह्या सगळ्या गोष्टींवरती गांभीर्य किती आहे, लक्ष किती आहे आणि त्यासाठी काय उपाययोजना आपलं सरकार करतंय ह्याच्याबद्दल खरंच एक प्रश्नचिन्ह उभं राहतं. कारण एखाद्या मंत्र्याचा मुलगा कुठेतरी पळून जातो तेव्हा सगळी यंत्रणा त्याच्या मागे लागते आणि त्याला कुठून तरी शोधून आणतात. त्याचं फ्लाईट, चार्टर्ड फ्लाईट पुन्हा भारतामध्ये येतं आणि तो परत मुंबईच्या एअरपोर्टवर उतरतो. पण एखाद्या स्त्रीचा बलात्कार करणारा माणूस वर्षानुवर्ष सापडत नाही, त्याला शिक्षा होत नाही, ती कोर्टची केस संपेपर्यंत ती बिचारी बाई संपून जाते, पण तिच्या गुन्हेगाराला शिक्षा मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण आज आहोत. लहान मुलांवर होणारे अत्याचार असतील, महिलांवर होणारे अत्याचार असतील, महिलांना होणारी मारहाण असेल, आर्थिक पद्धतीने होणारे सगळे गुन्हे असतील महिलांच्या बाबतीत, एकूणच जी परिस्थिती आहे ती विदारक आहे. शिक्षणाबद्दल आपण जर बोललो तर नुकतंच आता ह्याच अधिवेशनामध्ये एक अचानक निर्णय या सरकारने जाहीर केला आणि CBSE SSC बोर्डचं आपलं जे सगळं शिक्षण व्यवस्था आहे ती पूर्णपणे CBSE बोर्डनी कन्वर्ट करणार किंवा ती वेगळी होणार, CBSE बोर्डच्या नियमांनी आपण चालणार असं अचानक त्यांनी जाहीर केलं. म्हणजे आता आत्ता कुठे आपल्या सगळ्या मुली जिल्हा परिषद असो, इतर शाळांमध्ये असो, प्रायव्हेट शाळांमध्ये असो, कुठेतरी मुली पूर्णपणे शिकायला लागले आणि अचानक असे काहीतरी बदल करून दुर्लभ घटकांचे असो, मुलींच्या विषयांचे असो, हे सगळे शिक्षणाचे जे खेळ खंडोबा करण्याचं जो काम सुरू आहे ते अतिशय दुर्दैवी आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर आत्ताच्या काळामध्ये आपण बघत आहोत की सोशल मीडिया असो, मीडिया असो, ह्या सगळ्या माध्यमांमध्ये पण महिलांबद्दलचं एकूण जे सगळं वागणं आहे, जे जे शब्द वापरले जातात, जे अपशब्द वापरले जातात, त्याच्यावरही सरकारचं किंवा कुठल्याही यंत्रणेचं काहीच लक्ष नाहीये. त्याच्या माध्यमातून होणारी महिलांची फसवणूक ही फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. राज्य महिला आयोगाची सदस्य म्हणून काम करत असताना मला जाणवलं की ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीजमुळे, मग ते व्हॉट्सअप असो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, त्यांनी निश्चित फायदा झालेला आहे, पण फसवणूक होण्याचं प्रमाणही तेवढंच वाढलेलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींकडे किती गंभीरतेने आपलं शासन आणि सरकार बघतं हा खरं प्रश्नचिन्ह आहे. त्यातल्या त्यात आपण जे सगळे मंडळी शहरी भागामध्ये, निम्न शहरी भागामध्ये, गावांमध्ये राहतो हे तरी ठीक आहेत, पण जी आदिवासी भटके जमाती ज्या अजूनही पाड्यांवर, वस्त्यांवर राहत आहे, ज्या टोळ्यांमध्ये राहत आहे, त्यांच्या महिलांचं किंवा त्यांच्या मुलींचं भविष्य हे कुठे आहे, कसं आहे, याचा एक मोठा प्रश्नचिन्ह आपल्या सगळ्यांपुढे उभा आहे. पण या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी सरकारवरती एक दबाव बनवून ठेवणं, सरकारला वारंवार आपले प्रश्न मांडत राहणं, वंचित समूहांचे प्रश्न मांडत राहणं, महिलांचे प्रश्न हे मेन स्ट्रीम मीडियामध्ये मांडत राहणं, यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं जे काही काम आहे हे समतेच्या चळवळीचं काम आहे, स्त्री पुरुष समानतेचं चळवळीचं काम आहे. हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ज्या कुठल्या प्रकारे पुढे नेता येईल तो सगळा प्रयत्न आपण सगळे कार्यकर्ते करत आहोत. पुढच्या काळामध्ये पण आपल्याला हे प्रयत्न अधिक जोमाने, अधिक सकसपणे आणि त्याच्यामधून काही आउटकम कसा निघू शकेल ह्या एका दिशेने करण्याची निश्चित गरज आहे. मी ह्या सगळ्या प्रश्नांवरती एक सकारात्मक दृष्टिकोन म्हणून आपण हाही विचार करूया की निश्चित मी जसं म्हटलं की आतापर्यंत खूप प्रश्न आहेत जे आपण पार करत आमच्या महिला इथपर्यंत पोहोचल्या आहेत आणि ह्या पुढची जी पायरी आहे ती पण गाठण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. महिलांचा प्रश्न तर असा आहे की जन्म घ्यायचा की नाही ते पण महिला ठरवू शकत नाहीयेत. आजही आपल्या आजूबाजूला होणाऱ्या सगळ्या घटनांमध्ये स्त्री भ्रूण हत्या असो किंवा त्याच्यानंतरचे होणारे अत्याचार असो, ह्याच्यामध्ये वाढ होताना आपल्याला दिसते. पण आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी जे सजग आहेत, जे संविधान मानणारे आहेत, जे बाबासाहेबांचा विचार मानणारे आहेत, त्यांनी त्याच मार्गाने पुढे जाऊन महिलांसाठी अधिक जोमाने कसं काम करता येईल याचा विचार करत राहूया. आणि येणाऱ्या या जयंतीसाठी जे काही कार्यक्रम तुम्ही घ्याल ह्यासाठी पण शुभेच्छा देत असतानाच त्याच्यामध्ये महिलांसाठी काय करता येईल, त्याच्यामध्ये महिलांसाठी काय वेगळं करता येईल, महिलांना कसं त्याच्यामध्ये प्रोत्साहन देता येईल, हा निश्चित आपण प्रयत्न करूया. एवढीच एक विनंती ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सगळ्याच कार्यामध्ये ज्या प्रकारे आपण सगळे झोकून देऊन काम करत आहात, त्यांचे सगळे सहकारी त्या काळामध्ये कसे काम करत असतील, खरंच म्हणजे आपल्याला एक मोठा प्रश्न आहे. कारण आजही आपण बघत आहोत की राजकीय प्रतिनिधित्व द्यायचं झालं तरी अमुक समाजांना, आर्थिक गोष्टींमध्ये प्रतिनिधित्व द्यायचं झालं तरी अमुक समाजांना, पण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्वात महत्वाचं काम जे आज आपण करू पाहत आहोत ते म्हणजे या सगळ्या वंचित घटकांना, मग ते महिला असो, अल्पसंख्याक असो, भटके विमुक्त जाती जमातीतले आपले सहकारी असो, सगळ्यांना राजकीय मुख्य प्रवाहात आणण्याचा, प्रतिनिधित्व देण्याचा पण एक प्रयत्न वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण करत आहोत. आणि खरी आदरांजली महात्मा फुलेंसाठी असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी असो, या सगळ्या वंचित समूहांचा हा जो समतेचा लढा आहे, जो गाडा इथपर्यंत आपण आणला आहे, तो पुढे नेण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. ह्याच या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.